देहार हे नर्मदा मैयाच्या किनारी गोविंदाचार्य पाद आणि शंकराचार्य यांचे मंदिर आहे. शंकरा हिंदू धर्माचे गुरु शंकर शंकराचार्य यांचं हे मंदिर आहे आणि हे नर्मदा मैयाच्या किनारी आहे. नर्मदा मैया आता दिसत नाही, इकडे नर्मदा मैया दिसत आहे. आणि आता आपण इथं दर्शनासाठी जाऊया मध्ये.
शंकराचार्य उभा आहेत ना त्या
ते स्वर्णपटिक म्हणतात त्याला, ते कुठेच भेटत नाही.
नाना चला, दर्शन घेतलं?
हं. ते हा ते स्वर्णपटिकचे बरं का तात्या, ते लिंगचे, ते स्वर्णपटिकचे,
हां सर, हां स्वर्ण, हो स्वर्णपटिक. चला दर्शन घेतलं, चला
पिंड बद्दल आम्ही सांगता ना पिंड.
ते स्वर्णपटिक
चला. हे पहा, त्यांच्या दर्शन घेऊया आपण. इथं तिकडे गुफा बघितली ना आपण, त्या गुफेत हां हो, हे जे दिसत आहेत हे गोविंदाचार्य पाद, गोविंदाचार्य पाद आणि हे शंकराचार्य आणि ते स्फटिक लिंग आहे.
हे गोविंदाचार्य उभा
लिंग स्फटिक लिंग आहे, स्फटिक लिंग आहे, हिला स्फटिक लिंग म्हणतात.
स्फटिक लिंग रंग बदल. आता गुलाबी दिवशी ना चॉकलेटी दिवशी अशी.
ही फार
कोणती?
ते लिंग
हा हे हे पिंडवरलं
ती काय ती काय ती लिंग
ते पिंडवरलं.
पिंडवरलं
ते बापा पिंडवरती बघा, ती नेत्र दिसतं बघा, नेत्र दिसतं बघा, चमकस बघा, हे नेत्र दि
हा चमकस पा चमकस पा कवाला आहे.
हा चमक डॉट आहे.
नेत्र दिसतं बरं का, ओरिजिनल आहे बरं का, ओरिजिनल आहे स्फटिक लिंग.
स्फटिक स्फटिक लिंग म्हणतात त्याला.
हे शंकराचार्य आणि गोविंद गोविंद पादाचार्य आणि इकडे त्यांना हे मोठे दिसत आहे ते शं आप गोविंद
पादाचार्य हा आणि हे शंकराचार्य
गोविंद पादाचार्य,
पादाचार्य आणि इकडे लहान मुलासारखे दिसत आहे ते आद्य शंकराचार्य धर्मगुरूचे संस्थापक असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण ते मला एवढं माहीत नसल्यामुळे मी जास्त.
आद्य शंकराचार्य.
हे पहा किती सुरेख मंदिर आहे बघा. घ्या. राम नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. झालं सगळ्यांचं दर्शन, दर्शन झालं आप्पा?
हो, झालं झालं झालं.
झालं झालं. अच्छा चला, जय बापू. दर्शन झालं? घ्या दर्शन घ्या बाबू, दर्शन घ्या ना.
मग.
दर्शन झालं का? चला मग, चला मंडळी मग, हां चला दर्शनाला. मंडळी, रामकृष्ण हरी नर्मदे हनुमान म्हणे गुरुवारी माऊली गुरु श्री कृष्ण यांच्या कृपा आशीर्वादाने आता आम्ही आपला शंकराचार्यांचे गुरु गोविंद पादाचार्य यांच्या गुंफामध्ये जिथं अनुग्रह दिला गेला शंकराचार्यांना, आपले हिंदू धर्माचे प्रवक्ते गुरु त्या शंकराचार्यांना इथं दीक्षा दिली गेली आणि इथंच आम्ही आता प्रवेश करत आहोत. हे पहा, हे पहा, गुरुतीर्थ गोविंदनाथ वन शंकर सायस क्षेत्र गुरु गुंफा धुमगड, धुमगडला आहे बरं काही. आता बॅटरी काढावी लागेल आणि मध्ये प्रवेश करावा लागेल. हे बॅटरी दे मापा. हे पहा, आता ही मंडळी, हे बापू आहेत, बापू ते बापू, हे बापू आहेत, हे ना हे हे आपला आपला आप्पा आहेत, हे बेडी साहेब आहेत जोरणचे, आणि हां मी पण आहे बरं का. हां, हे पहा, आता गुंफेमध्ये चाललो. बॅटरी द्या इकडे. हे पहा
बॅटरी का चालत नाही तुम्हाला होते ना तात्याजवळ
बापू, हे घ्या ते, हे दंडा घ्या, हे दंडा घ्या, एकदम दंडा घ्या. चला लवकर लवकर. हे पहा, हे गुंफेमध्ये चाललो बरं का आम्ही.
आमले पूजा करायला बरं काय रे ब या टाइमला चालू नाही होई राहिली.
हे पहा, हे गुंफा, गुंफेमध्ये चाललो बरं का आम्ही. ही शंकराचार्यांची गुंफा कशी बनवली असेल बघा. हे बघा, हे लिंग इथं आहे, लिंग सुद्धा तयार झालेले आहे बघा. हे पहा, आता खूप लांब आहे बरं का ती, जवळ नाही, लांब लचक आहे. हळूहळू या बरं का, लागी जाई वर.
बापरे,
खाली बघा, हे गुंफा. चाललो आम्ही आत बरं का. बॅटरी शिवाय अजिबात चालत नाही. आता किती लांब, खाली लावा बरं का. हे इथं फाटक आहे, हा खाली लावा बरं का.
खाली चाललो वाका बर का तात्या, काल काल वाका मस्त वाकणं पडी बर का तुमले. थांबा, मी लाईट लाव.
हे बघ, हे गुंफा बघा. मध्ये बाहेर दिवस आहे अजून, पण मध्ये अंधार पडलं. हे बघा, दिसते का? लांब लचक, लांब लचक.
तुम्ही पुढे गेला. थांबा थांबा मी हा या.
थांबा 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 थांबा.
हे बघ, हे येऊन राहिले. चला, हे गुंफा बघण्यासारखी. हे पहा इथं, इकडे पण अशी थोडीशी इथं आहे मोकळी. हे पहा, हे गुंफामध्ये चाललो बरं का आम्ही. बघा गुंफा बघा. हे बघा इथं किती आहे. हे पहा, थोडंसं अंतर आहे. हे बघा, अगदी डोकं सुद्धा टेक म्हणजे ठोकलं जाईल अशी जागा आहे बघा. चालली कशी काय तयार केली असेल बघा ही गुंफा, अगदी म्हणजे भयंकर लांब इथं. आणि खूप आनंदही होतो आहे, कारण या इथं ते स्पंदन असतात ना, ते लहरी ते आपल्याला नक्की हे करतात नाही, आपल्यामध्ये नक्कीच असं हे ते. हे पहा, पहिली मंडळी गेलेली आहे.
हे पहा, ही मंडळी हा पूर्ण गुंफा आहे बघा. हे इथं हे पहा,
उधर बा, बाबा उधर बारो.
इथं मंडळी दर्शन घेत आहेत. चला हे पहा, आता येत आहे यांनी यांनी देव पण आरती लावलेली आहे. हे बघा ही मंडळी, हे इथं ही गुंफा बघा.
गुफा भारी आहे.
आणि इथं हे पादुका आहेत बघा.
हे पादुका आहे, त्या पादुकाच्या पाय पडला. हे पादुका आहे.
दर्शन घ्या मंडळी, दर्शन घ्या.
आम्ही घेतलो तरी पाणी पुढे पादुका.
शंकराचार्य महाराज की जय.
महाराज की जय. पादुकांचं दर्शन घ्या.
शंकराचार्य महाराज की गो माता की जय.
शंकराचार्य बघा. आता
शंकराचार्य की जय.
आता मंडळी दर्शन घेत आहे. या इकडे या. हे बाकीची मंडळी पहा, सगळ्यांना दर्शन दर्शन घेतलं का?
पाच मिनिटं बसू घेऊ.
या माने apa ya eh pakai.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं
हा, बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा.
पकड़नी यार.
पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमोक्षय मामृतात्.
चला मंडळी, हे पहा दर्शन घेतलंय. खूप आनंद हो, खूप आनंद. बघा ही गुफा,
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं
गुफा
बागे
पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान्
सर का
हे पहा, हे वरती बघा, जशा मूर्त्या तयार झालेल्या आहेत
मृत्युमोक्षयमामृतात्.
काय लागे की
बघा. हे बघा, हे बघा किती किती बघा ना, एकदम बघा बघा, हे ओरिजिनल आहे बरं का.
एकदम भारी
तुम्ही म्हणाल बनवलेलं आहे किंवा काही.
तुम्ही पूजा करा की
हे बा, हे बा
हा पहिलं पाय पडी घ्या, पाय नाही निसला लगेच पादुका असो पाय पडी घ्या.
बघा इथं, हे बघा गुंफा अशी.
पाणी का पाणी पाणी जावायला जागा नाही तर स्पर्श करी घ्या पाणी ना.
मी पाणी नका, पाणी घ्या ते घातलंय पाण्याला स्पर्श कर घ्या बुडायचं आणि जावाल काय नाही जा
हाय करलं नाही.
हे पहा इथं गुंफा, इथं शंकराचार्यांना दीक्षा दिली गेलेली होती, गोविंदाचार्य पाद.
गड्डी मारो ना आपण.
हे पहा, आणि इथं आणि एक विशेष मंडळी, बाहेर या गुंफेच्या बाहेर दाराजवळ एक रांजण होता बुनलेला आणि या रांजणमध्ये पाणी येत होतं.
हे धरा. काय की धरा.
आणि नर्मदा मैयाला जेव्हा पूर आला त्यावेळेस कितीही पूर आला तरी त्या रांजणात पाणी जात होतं, पण मध्ये गुहेत येत नव्हतं. अशी इथली एक आख्यायिका आहे बरं का.
आता
आणि मंडळीने दर्शन घेतलंय, आता बापू दर्शन घेत आहेत. बापू दर्शन घेऊन पळा, निघा.
पळा.
हां, पळा म्हणजे मागे सरका.
ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शांभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः.
सगळ्यांना सगळ्यांना पटापट दर्शन घेऊ द्या. दर्शन घ्या,
अच्युत केशव
घ्या दर्शन घ्या.
तशाच दर्शन घ्या बाबा.
विष्णुहरि मुरारी सत्य जनार्दन हंस नारायण चैवमेव अष्टकनाम शुभं केशवं क्लेशनाशाय दुःखनाशाय माधव श्रीहरि पापनाशाय गोविंद
त्या बाजूला पट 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 पट.
सरका
मोक्षदायकं ध्यानमूलं गुरुमूर्ते पूजामूलं गुरुपदा मंत्रमूलं गुरुर्वाक्य मोक्षमूलं गुरुकृपा
लागी बरं का ते फट.
अरे
पूजा सत्यं मंत्रा सत्यं सत्यं देवं निरंजनं गुरुर्वाक्य सदा सत्यं सत्यमेकं परं पदम् अन्यथा शरणं नास्ति तमेव शरणं मम तस्मात् कारणभावेन रक्ष
या कशी आहे
हा सगळं
रक्ष महेश्वरा रक्ष रक्ष महेश्वरा रक्ष रक्ष महेश्वरा.
घ्या दर्शन घ्या.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की.
जनार्दन स्वामी महाराज की जय.
जय.
दर्शन झालं बाप्पा?
पादुका पण
हा
चला चला पटकन, तू पटकन पटकन तुम्ही बाजूला त्याच दर्शन
सरकी जायच्या यावर ठेवायला पाहिजे होत्या. पादुका इकडेच पाहिजे होता तो सरळ कोणतरी मागे सरकाय द्यायचे त्या.
वरती द्या.
तशाच राहू द्या, जशा आहे तशाच राहू.
तशाच राहू राहू द्या, राहू द्या, जशा अशा तशाच राहू द्या, जशा अशा तशाच राहू द्या, फक्त दर्शन करी घ्या.
जाऊ दे,
चला
चला
मग या ना येस.
हे बघा मंडळी, हे बघा, हे बघण्यासारखं आहे. हे बघा, हे काही सिमेंटने बनवलेलं नाही, काही नाही. हा, हे ओरिजिनल आहे. हा बापू,
ए मला काढ रे. ए, बॅटरी लाव.
जय गोविंदाचार्य भगवान की जय, शंकराचार्य भगवान की जय.
शंकराचार्य भगवान की जय. दा बघ.
कृष्ण हरी मनमने गुरुवर्य माऊली गुरु श्री जायकडांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्त परायण शांतिसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर, सौ यशोदा अक्का, यशवंतराव महाराज देव मामलेदार यांच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वाद तुम्ही व्हिडिओ बघता. तुमच्या आशीर्वादाने, आमच्या आईवडिलांच्या आई आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमातील आजचा आमचा चौपन्नावा दिवस, तारीख सो सोळा बारा दोन हजार तेवीस या दिवशी आम्ही या दिवशी आम्ही महा अशोकजी महाराज गिरी काशी यांच्याबरोबर आम्ही तीन दिवसापासून चालत आहोत. भाग्य आहे आमचं, त्यांच्याबरोबर शालिग्राम आहेत आणि खूप आनंदी आनंद चालू आहे आमचा. अशी असा पाच परिक्रमाच्या याच्यामध्ये चार परिक्रमामध्ये इतका आनंद आला नाही आणि इतका योग आला नाही, असा हा योग आहे आणि या योगाने आम्ही महाराजांबरोबर चालत आहोत. असाच योग येत राहो आणि आपलाही अशीच परिक्रमा घडावी ही प मा नर्मदाचरणी प्रार्थना करतो. आज गुला नर्मदे हर. आज गुलाबी गुलाबी थंडी होती आणि त्या थंडीत मंडळी चालत आहे. चला मंडळी, नाश्ता झाला बरं का आमचा. चला, अजून सूर्योदय झालेला नाही. चला नर्मदे हार, नर्मदे हार. वा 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 वा. चला, जवळजवळ आम्ही तीस तेवीस प पंचवीस ते तीसच्या आसपास आहोत आम्ही. चला नानाश्री, नर्मदे हार. हे गुजरातची मंडळी आमच्या बरोबरच आहेत आता पंधरा दिवसापासून. जास्त ना जास्त झाले असतील. बघा, नर्मदे हार नाना, चला ना, चला, आला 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 आला. चला माऊली, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे.
चला मंडळी, आनंदी आनंद. हा, रामकृष्ण हरी नर्मदे हर. असा हा आमचा आनंदी आनंद परिक्रमेचा आहे. मा नर्मदा मैया जशी आई लहान लेकराला सांभाळते ना, तशी मैया आम्हाला सांभाळते. आज बरीच थंडी होती, त्यामुळे वरून ते कोणचा पाण्याचा कपडा तो घालून घेतलाय, प्लॅस्टिक चालू आहे. मग काय करायचं आता, थंडी होतीच म्हणा आज, नाही का नाना? हां, कारण अमरकंटक जवळजवळ शेजारी जवळ येतं ना, तो तो थंडी वाढत असते, कारण समुद्रा किनारीपासून बराच उंचीवरती आहे. चला मग मंडळी, हां ठेवू का मग आता? या तुम्ही बी परिक्रमेला या हो, मजाच असते. नाश्ता झाला हो आमचा काय. हा हम्म चालेल मग. हा चालू ना, येऊ ना, या मग. हा रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी मंडळी, तारीख आज सोळा बारा दोन हजार तेवीस, चौपन्नावा दिवस. या दिवशी आम्हाला रस्त्यावरती दुपारचं भोजन प्रसादी आणून दिलं. ती जबलपूरची एक समिती आहे. हे पहा तिथं नाव आहे त्यांचं, मा रेवा रोटी योजना, मा नर्मदाच्या परिक्रमा परि परिक्रमा वास चालत वाहन द्वारा आयोजन आयोजन प्रसादी सेवा, परमपूजनीय गुरुदेव गुरुदेव श्री श्री नीरज भैयाजी महाराज द्वारा संचलित. असं हे डबे रस्त्यावरती त्यांनी दुपारी आम्हाला आणून दिले आणि सगळे परिक्रमावासी आता जेवण करत आहात.
त्यांनी पंचेचाळीस किलोमीटरवरून आणलं.
आणि ते आता जबलपूरहून ते इकडे सव्वाशे किलोमीटर आणि तिकडे सव्वाशे किलोमीटर अशा दोन्ही बाजूला ते प्रवास करून हे प्र प्रत्येक परिक्रमावासीला दुपारी ते सायंकाळी जेव्हा ज्यांना जसं जसं लागेल तसं ते विचारत. आणि हा असं आम्हाला जवळजवळ आता पंचवीस जण आहोत आम्ही, पंचवीस परिक्रमावासी आहेत, सगळ्यांना डबा दिलेला आहे. आणि हे जेवण बघा किती उत्कृष्ट आहे बघा, सगळं आचार आहे, श्वास आहे, सगळं सगळं आहे जे दिसत असेल, डाळ भात सगळं सगळं पॅकिंग करून आणि अगदी गरम गरम.
डाळ आहे, भात आहे.
बघा हे मंडळी आता जेवण कर, पापा जेवण करून राहिले.
पापड आहे.
इकडे बापू, काळू बापू, अहो जमदार ना माली बिऊ द्या ना बापू, तुम्ही चालू कर बरं चालू का? जेवा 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 जेवा. चला नर्मद्यार घ्या. असं त्यांना मा नर्मदा मैयातर्फे चरणी त्या प्रार्थना करा, अशी सेवा त्यांच्याकडनं घडत राहो आणि परिक्रमावासियांची ते सेवा करो. हा मग फिरणार नाव काय मग, वा रे वा. पाहिजे पंच्याहत्तर वर्षाचे आपले बेडीस दादा, नाव आपला देवमळ पेडीस, आणि यांनी आणखी प्रसादी दिली आणखी आम्हाला. आता दुकानदार आहेत ते बघा, त्यांचं किराणा दुकान आहे इथं. हा
एक फोटो काढा म्हणा मोबाईल टाका.
हा, हे पा, हे नाना म्हणे म्हणा एक फोटो काढा आणि म्हणा यावर टाका म्हणे.
म्हणा ताटातला हे बा काकडी बिकडी सवाल पाहिजे.
काय करवा बुवा ते. बरं गिसू को. हा मग मंडळी या भोजन करूया प्रसादी. माचा महिमा, मैयाचा महिमा बघा. रस्त्यावरती भोजन. हा हे पा,
मिळून राहिलं करत.
रस्त्यावरती भोजन मिळतं. हा सगळं सगळं घेत.
अहो काकडी ते वना का बरोबर फोटो मा.
नर्मदे हार. मन म्हणे गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायकवाड यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमेत आम्ही शहा शहापूर शहापुरा इथं येऊन पोचलो.
शाहपुरा.
आणि हे आपलं नाव
हरिओम अरुण श्रीवास्तव.
हरिओम आरव अरुण श्रीवास्तव यांचा आज जन्मदिन आहे.
अरुण श्रीवास्तव.
आणि त्या जन्मदिवसाच्या वाढदिवसाच्या दिवशी इतके धावत आले, इतके धावत आले आमच्या मागून, तर त्यांच्या डोळ्यात आता आसूच आहेत. <coughs> त्यांच्यासुद्धा तीन परिक्रमा पायी झालेल्या आहेत बरं का नर्मदा. आणि त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हाला इथं नाश्त्यासाठी आग्रहाने बोलवलं.
अच्छा.
आणि मंडळी आता नाश्ता करत आहेत बघा.
हा भाऊ नाश्ता वाला
पहा मंडळी पहा, अगदी रुचकर नाश्ता. हे पहा.
म्हणा हरा
एकच नंबर.
हा नाना द्रोण, मग द्रोण मग पाना खाई राहणार नाना.
द्रोण द्रोण काढा खरा. हम्म
घ्या नाना.
तोंड मागायला
हम्म
हा <laughs> पप्पा गोड लागस का? बँक चौबट भारत जी कैसा है?
बयान बारे
कहा आप कहाँ के है?
अपन है बेरसिया,
हाँ,
बेरसिया तहसील, जिला भोपाल के.
जिला भोपाल. भोपाल के? हाँ हाँ भोपाल के.
नर्मदे हर.
ये गुजरात के. नर्मदे हार.
जाऊ दे.
हे बा यांनी दिला आणि ते आनंदी आनंद झाला त्यांना, इतका आनंद झाला तर त्यांच्या आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यातून आले की तुम्ही ऐकलं बुवानी, तुम्ही नाश्त्यासाठी आले. म्हटलं चला सात किलोमीटर जायचं आहे. आता किती वाजले?
सीताराम
जय नर्मदे राधे श्याम सीताराम जय सीताराम.
नर्मदिया राधे श्याम सीताराम जय सीताराम.
जय नर्मदे राधे श्याम सीताराम जय सीताराम.
सीताराम जय सीताराम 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 सीताराम जय सीताराम.
जय राधे श्याम सीताराम जय सीताराम.
ए नाना जय नर्मदे राधे श्याम सीताराम जय सीताराम.
जय नर्मदिया राधे श्याम सीताराम जय सीताराम.
जय नर्मदे राधे श्याम सीताराम जय सीताराम.
सीताराम जय सीताराम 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 सीताराम जय सीताराम.
जय नर्मदिया राधे श्याम सीताराम जय सीताराम.
जय नर्मदे राधे श्याम सीताराम जय सीताराम.
जय नर्मदिया राधे श्याम सीताराम जय सीताराम.
जय नर्मदे राधे श्याम सीताराम जय सीताराम.
सीताराम जय सीताराम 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 सीताराम जय सीताराम.
जय नर्मदिया राधे श्याम सीताराम जय सीताराम.
जय नर्मदे राधे श्याम सीताराम जय सीताराम. या मंडळी मग प्रसादी घेण्यासाठी नर्मदा मैयाचा आनंद जे वेगळा आहे, आनंदी आनंद. या हा बसू का मग?
सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम.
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 नर्मदिया राधे श्याम सीताराम जय सीताराम.
जय नर्मदे राधे श्याम सीताराम जय सीताराम.
जय नर्मदिया राधे श्याम सीताराम जय सीताराम.
जय नर्मदे राधे श्याम सीताराम जय सीताराम.
सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम.
सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम.
सीताराम जय सीताराम सीताराम.